बदलापूरमध्ये चार वर्षांच्या दोन शाळकरी मुलींवर शाळेच्या आवारातच लैंगिक अत्याचार झाल्याने राज्यभरात खळबळ उडाली होती. या घटनेमुळे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बदलापूरमध्ये मोठा जनआक्रोश उसळला होता. या प्रकरणात शाळेतील शिक्षक आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे मोठ्या प्रमाणावर टीका झाली. यावर मुंबई उच्च न्यायालयाने स्वतःहून दखल घेत सुओमोटो जनहित याचिकेच्या माध्यमातून या प्रकरणाचा विचार करण्यास सुरुवात केली. या प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला आहे. मात्र या चकमकीबाबत संशय व्यक्त होत असून यासाठी स्वतंत्र सुनावणी सुरू आहे. लैंगिक शोषण प्रकरणात शाळेच्या मुख्याध्यापकांसह व्यवस्थापनातील दोन सदस्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून एस आय टीने तपास पूर्ण करून कनिष्ठ न्यायालयात आरोपपत्र दाखल केले आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे व न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या खंडपीठाने या प्रकरणाचा खटला जलदगतीने न्यायालयात चालवण्याचा आदेश दिला आहे. खटल्याची सुनावणी पॉक्सो कायद्यातील तरतुदीनुसार व्हावी, साक्षी नोंदवताना महिला वकिलांची उपस्थिती सुनिश्चित करावी, अशीही खंडपीठाने सूचना केली. तसेच मुलींच्या संरक्षणाच्या दृष्टीने ठोस उपाययोजना राबवण्यासाठी सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचे आदेश दिले आहेत. याशिवाय उच्च न्यायालयाने राज्यभरातील शाळांच्या सुरक्षेसाठी निवृत्त न्यायमूर्तीच्या नेतृत्वाखालील उच्चस्तरीय समिती नेमली आहे. या समितीचा अहवाल अद्याप मिळालेला नसल्याचे सांगण्यात आले असून पुढील सुनावणीसाठी वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तारीख देण्यात आली आहे. शाळकरी मुलींच्या शिक्षणाच्या अनुषंगाने राज्य सरकारने आठवीपर्यंत शिक्षण मोफत केले आहे. परंतु नववी व दहावीचे शिक्षणही मोफत करण्यासाठी प्रस्ताव पाठवला असल्याची माहिती सरकारी वकिलांनी दिली आहे. तुमच्या मुलांच्या शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवले गेले आहेत का? या घटनेनंतर न्यायालयाने सुचवलेले सुरक्षा पावले योग्य रीतीने उचलली गेली आहेत का? याबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.